तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. क्राय संस्था मुंबई यांच्या वतीनं पारधी जात पंचायत समुदाय केडर समुदाय सहभागीदार सीबीओ यांच्यासोबत शिक्षण आणि संरक्षण या विषयावर कार्यक्षमता बांधणी कार्यशाळेचं आयोजन दहा सप्टेंबरला नगर तालुक्यातील वाळकी येथील शिवनेरी मंगल कार्यालय या ठिकाणी केलं गेलं. नगर जिल्ह्यातील भटके विमुक्त दलित आदिवासी समाजातील लोकांचा मेळावा इथं घेतला गेला. पारधी पंच कमिटी प्रमुख व्यक्तींना सोबत घेऊन मेळावा पार पडलाय. यावेळी शिक्षण संरक्षण संदर्भात केडर लोकांचा जनजागृती कार्यक्रमही पार पडला. शिक्षणाचं कार्य, एस एम सीचं कार्य, गाव बाल रक्षण समिती तसेच शिक्षण आणि संरक्षण या विषयावर पंच कमिटी समवेत निर्णय झाले असून जातीचे दाखले, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र यांसह अनेक विषयांवर या मेळाव्यात चर्चा झाली आहे, अशी माहिती कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष राजेंद्र काळे यांनी दिली आहे.
आता प्रत्येक गावामध्ये नगर तालुका असेल, श्रीगोंदा तालुका असेल, प्रत्येक तालुक्यामधून एक एक दोन दोन केडर आलेले आहेत. केडर म्हणजे आम्ही ज्या गावामध्ये काम करते संस्था, त्याच्यामध्ये आम्ही सहा केडर निवडले, तीन महिला तीन पुरुष. का निवडले की त्यांनी त्या गावामध्ये मुलगा शाळेत शिकलाच पाहिजे, मुलींवर अत्याचार झाला नाही पाहिजे, म्हणून आम्ही ते सहा लोक निवडले. त्या लोकांकडूनच कळतं की हे जागृत आहे गाड्या मुलांच्या शिक्षणाविषयी किंवा संरक्षणाविषयी. आता जात पंचायतमध्ये तुम्ही विषय काय घेता? जात पंचायतमध्ये तुमच्यामध्ये दंड असतो आहे की नाही? जात पंचायतमध्ये बालविवाह होतात का? आपण काय म्हणतो, सगळेजण या पुढे येऊन आपलं मनोगत व्यक्त करा. प्रत्येकाने बोललंच पाहिजे, बोलल्याशिवाय डेअरिंग पण येत नाही. गावामध्ये काम करायचं ना. आज आपण कसं सी बी ओला बोलवले, म्हणजे केडर कार्यकर्त्यांना बोलवले, महिलांना बोलवले, पुरुषांना बोलवले. जो इथं तुम्ही बोलणार नाही तर तुम्ही गावातले प्रश्न कसे सोडणार मुलांचे? हे पण बरोबर आहे का की नाही? गावात मुलगा मुलावर किंवा मुलीवर अन्याय नाही झाला पाहिजे, हे कसं कळणार तुम्हाला? जे सहा लोक जे निवडले, आपण जे सहा लोक निवडले त्यांना गावामध्ये काम कसं करायचं हे तर माहिती पाहिजे का नाही, आहे की नाही? मग ते कसं काम करणार की बालविवाह झाला नाही पाहिजे. गावामध्ये कमिटी आपण स्थापन केलेली आहे, आहे का माहिती? गाव बाल संरक्षण समिती आहे, एस एम सी आहे. त्या मिटिंगला माता पालक गेले पाहिजे. त्या मिटिंगमध्ये काय विषय होते, आपल्या मुलांसंदर्भात काय विषय होते. आता आपला जर मुलगा जर शाळेतून घरी राहिला शिक्षक येतात का? ज्यावेळेस पंधरा दिवस मुलगा जर शाळेत नाही आला तर म्हणणार हा मुलगा शाळेत नाही आला, बरोबर ना? शिक्षकाची जबाबदारी तेवढीच आहे, आपली पण जबाबदारी तेवढीच. त्याच्यामुळे प्रत्येक मुलगा हा शिकला पाहिजे.
आज नगर तालुक्यातील वाळकी येथे cry child right and you Mumbai या संस्थेच्या वतीनं आम्ही नगर तालुक्यातील वाळकी या ठिकाणी नगर जिल्ह्यातील दलित, आदिवासी, भटकेमुक्त समाजातील लोकांचा कार्यक्रम आज मेळावा घेतलेला आहे. या ठिकाणी या मेळाव्यासाठी पारधी पंच कमिटीचे काही प्रमुख लोक आमच्याबरोबर आलेले आहेत. त्याचबरोबर केडर आणि आमच्या गावामध्ये जे सहभाग नोंदवलेला आहे, गावागावातून तीन तीन चार चार लोकांचा सहभाग या ठिकाणी नोंदवला गेलेला आहे. या पाठीमागचं शिक्षण आणि संरक्षण या संदर्भात केडर लोकांची जनजागृती कार्यक्रम हा आयोजित केला होता. शिक्षणाचे काय अधिकार आहेत, आर टी काय आहे, एस एम सीचे कार्य काय आहे हे समजून सांगण्यासाठी लोकांच्या केडर पार्टिसिपेशन केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी संरक्षणाचा मुद्दा आहे, व्ही सी पी सी गाव गाव बाल संरक्षण समिती याचा पण विषय आता याच्यामध्ये आलेला आहे. म्हणजे ह्या सगळ्या शिक्षण आणि संरक्षणाच्या मुद्द्याला धरून पंच कमिटीसोबत आमचे निर्णय झालेले आहेत. आणि त्याचबरोबर गावातील जे केडर आहेत, सी बी ओज आहेत यांना बरोबर घेऊन, कारण त्यांना गाव पातळीवरचे ग्रासरूट सगळी माहिती मिळते, म्हणून हे सगळं करण्यासाठी आम्ही आजचा हा कार्यक्रम केडर आणि पंच कमिटी लोक यांना एकत्र करून आजच्या या कार्यक्रमाचं <clears throat> नियोजन केलेलं आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी भाग्यश्री पाटील जिल्हा न्यायालयातले जे आहेत ते पण इथं उपस्थित झाले. त्याच्यानंतर या ठिकाणी डी वाय एस पी साहेब, भोसले साहेब हे पण इथं येऊन गेले आणि याचबरोबर तहसीलदार साहेब, या सर्व लोकांनी वेळात वेळ काढून या क्राय संस्थेला सोबत घेऊन आपल्याबरोबर काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर जागोजागी कॅम्प घेऊन जाती दाखले, आधार कार्ड, आयडेंटिटीचा मुद्दा, ओळखपत्राचा मुद्दा आणि बालकांच्या संरक्षणाचा मुद्दा, शिक्षणाचा मुद्दा घेऊन आम्ही सर्वजण आज एकत्रित आलेलो आहोत. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी सूर्यभान काळे, भाऊ पवार, चिराजी चव्हाण, मंदा कांबळे, नंदा साळवे, स्वाती कुदांडे, हसीना पठाण, स्वाती नेटके, एकता उजागरे, प्रियंका जाधव, कोमल शिंगाडे, सुवर्णा धावडे, प्रकाश कदम यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.